नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानाचा छत्तीसावा भाग इथे पाहतोय. मागचे दोन लेक्चर जे दोन आपण भाग बघितले ते संविधानाच्या बाबतीतले होते. याचं माग करण्यामागचं कारण काय होतं, घेण्यामागचं आणि करण्यामागचं, कारण संविधानाबद्दलचे येणारे प्रश्न हे कशा पद्धतीने येऊ शकतात किंवा त्याबद्दल आपल्याला जी काही भीती असते ती मनातून निघून जावी म्हणून हे प्रश्न घेतलेले आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपण काय करूया, सामान्य ज्ञानाचा छत्तीसावा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी आपलं यशस्वी विद्यार्थी दोन हजार बावीस तेवीस मध्ये निवड झालेले किती आहेत, तीनशे प्लस आपले विद्यार्थी आहेत. आणि त्याचबरोबर अडीच वर्षात चार लाख सबस्क्रायबर, पंचेचाळीस मिलियन म्हणजे चार करोड पन्नास लाख आपले विद्यार्थ्यांनी पाहिलेलं आहे. तीन लाख ॲप डाउनलोड झालेत आपले tikkar marathi चे आणि चाळीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे आपण बॅचेस घेतले आहेत. आणि म्हणूनच आपलं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेलं आपलं tikkar marathi channel आहे. चला जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूया. आपली बारावी बॅच कुठली आहे, निश्चय बॅच. सातत्याने संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचं यश प्राप्त होईल. निश्चय बॅच, यंदा निश्चय पक्का. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे की मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेला आहे? तर यामध्ये कलम बारा ते पस्तीस, कलम पाच ते अकरा, कलम एक ते चार, कलम छत्तीस ते एकावन्न. आता आपण पाहिलं तर कलम पर्याय क्रमांक ए कलम बारा ते पस्तीस या दरम्यान काय आहे, मूलभूत हक्क हे संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत येतं, तर पाच ते पस्तीस. पाच ते अकरा या दरम्यान काय येतं, नागरिकत्व. नागरिकत्व हे जे कलम आहे हे तुम्हाला कुठे दिसतं, पाच ते अकरा, बरोबर आहे. हा, आता हे छत्तीस ते एकावन्न हे काय आहे, हे मार्गदर्शक तत्व आहे. मार्गदर्शक तत्वे यामध्ये येतं, बरोबर आहे की नाही. आता आपण जर याचं पाहिलं तर या पद्धतीने कुठले कुठले येतात, समतेचा हक्क कुठे येतो, समतेचा हक्क जो आहे जे मूलभूत हक्कामध्ये हा येतो चौदा ते अठरा, बरोबर आहे, चौदा ते अठरा, बरोबर आहे की नाही. त्यानंतर कुठला येतो, स्वातंत्र्याचा. स्वातंत्र्याचा जो हक्क आहे हा कुठून येतो, तर एकोणीस ते बावीस, बरोबर की नाही, एकोणीस ते बावीस. त्यानंतरचा कुठला आहे बरं, हा शोषणाविरुद्धचा. शोषणा विरुद्ध जो हक्क आहे यामध्ये काय येतं, तर तेवीस ते चोवीस, म्हणजे तेवीस चोवीस, बावीस तेवीस व चोवीस कलम हा ह्युमन ट्रॅफिकिंग साठी येतो, बरोबर आहे. वीस आणि एकवीस हे आणीबाणीच्या काळात सस्पेंड न होणारे कलम आहेत. एकवीस ए हा शिक्षणाच्या बाबतीत आहे, हा फरक लक्षात घ्या, बरोबर आहे. शोषणाविरुद्धचा झाला. त्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा, धर्म स्वातंत्र्य याबद्दलचा कुठला कलम आहे? हा कलम पंचवीस ते अठ्ठावीस आहे, बरोबर आहे. पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये येतो, बरोबर आहे की नाही. आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक, सांस्कृतिक व शैक्षणिक हा जो आहे हा काय येतो बरं, तर हा एकोणतीस ते तीस मध्ये येतो, बरोबर आहे. एकोणतीस ते तीस, ओके, मुळात एकोणतीस ते तीस मध्ये येतो. आणि घटनात्मक संरक्षण जे आहे काय बरं, घटनात्मक संरक्षण हे काय येतं, कलम बत्तीस येतं. कलम बत्तीस हा घटनात्मक संरक्षण यामध्ये येतो, हे लक्षात ठेवा. समतेचा हक्क चौदा ते अठरा जास्त करून आपल्याला हे विचारले गेलेले आहे. स्वातंत्र्याचा याच्यामध्ये कलम एकोणीस मध्ये सहा आहेत. शोषणाविरुद्धचं तेवीस, ह्युमन ट्रॅफिकिंग जे आहे याबद्दलचं आहे, बरोबर की नाही. आणि घटनात्मक मग धर्म स्वातंत्र्य जे आहे पंचवीस ते अठ्ठावीस आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक एकोणतीस ते तीस यामध्ये आहे. आणि बत्तीस जो आहे हा घटनात्मक संरक्षणाच्या बाबतीतला आहे. चला पुढचा प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न काय, भारताच्या राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? कलम पंधरा, कलम सोळा, कलम सतरा, कलम अठरा. त्याचं उत्तर आहे कलम सतरा. आता यामध्ये जर पाहिलं तर कलम सतरा मध्ये काय आहे, भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम सतरा जो आहे याला ज्याला अस्पृश्यता म्हणतात, इरेडिकेशन ऑफ अनटचेबिलिटी, हे काय आहे कलम सतरा अंतर्गत येतं. जसं इंग्रजांनी सर, राव बहादूर हे ज्या पदव्या आहेत, जसं आपण एकोणीसशे एकोणीस मध्ये जो जालियनवाला बाग हत्याकांड त्यावेळेला टागोर यांनी काय केलं होतं, सर ह्या पदवीचा त्याग केला होता. त्याच्यानंतर कैसरी हिंद म्हणून गांधीजींनी आपल्या पदवीचा त्याग त्याग केलेला. या पदव्या टायटल जे आहेत याचं कलम एकोणीस आहे, त्याचं काढून टाकणं. त्यानंतर कलम सोळा जात धर्म म्हणजे सार्वजनिक ठिकाणी कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. आणि कलम पंधरा जात धर्म वंश या पद्धतीने कुठल्याही ठिकाणी हा भेदभाव केला जाणार नाही, हे कलम पंधरा अंतर्गत येतं, बरोबर की नाही. आता आपण जर बघितलं तर मूलभूत कर्तव्य जे आपण मगाशी बघितलं, मूलभूत हक्क, बरोबर आहे. आपण इथे बघूया मूलभूत हक्क कुठल्या पद्धतीने आणि किती, जे आपण बघितलं कुठल्या भागामध्ये येतात या, हा घटनेचा भाग कुठला आहे, भाग तीन मध्ये येतात. कलम काय आहे, कलम बारा ते पस्तीस या अंतर्गत आहे, बरोबर की नाही. आणि याची शिफारस कुठली आहे रे, शिफारस जी आहे हे नेहरू रिपोर्ट, नेहरू रिपोर्ट. आता हा रिपोर्ट कधी आला होता? एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये आला होता. हा मोतीलाल नेहरू यांनी हा रिपोर्ट केला होता, बरोबर की नाही? स्रोत कुठला आहे? स्रोत आहे अमेरिका. काय बरं? अमेरिका. या अमेरिकेकडनं आपण हे घेतलेलं आहे, बरोबर की नाही? आता उल्लंघन झालं तर जाता येतं का? उल्लंघन जर झालं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये काय आहे? कलम बत्तीस अंतर्गत, आणि उच्च न्यायालयामध्ये काय आहे? यामध्ये कलम दोनशे सव्वीस अंतर्गत. कळलं? दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये, तर सर्वोच्च न्यायालयामध्ये कलम बत्तीस अंतर्गत, हे लक्षात ठेवा. ओके, तर ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. हा, आता अस्पृश्यता निर्मूलन कायदा कधी आला होता हे पण लक्षात ठेवा. हा, यामध्ये अस्पृश्यता निर्मूलन कायदा हा कायदा आला होता एकोणीसशे पंचावन्न मध्ये. कधी आला होता? एकोणीसशे पंचावन्न, नाईन्टीन फिफ्टी फाय, हे लक्षात ठेवा. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपली निश्चय बॅच आहे, यामध्ये दररोज चार तास लाईव्ह लेक्चर तुम्हाला मिळतील. रेकॉर्डेड लेक्चर सहा महिन्यापर्यंत मिळेल. P Y Q previous year questions दोन ते तीन वर्षाचे तुम्हाला मिळतील. दररोज टॉपिकनुसार एमसीक्यूज उत्तरासहित आणि पीडीएफ ॲपमध्ये मिळेल. त्यानंतर ई बुक विषयानुसार दहा ई बुक तुम्हाला मिळतील. चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक हे पूर्णतः मोफत जे मी घेतो ते चालू घडामोडीचं तुम्हाला मासिक पूर्ण मोफत मिळेल. शंभर पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका संच, हा जो पत्र सराव प्रश्नपत्रिका संच जे आहे स्पष्टीकरणासहित मिळेल. ऑडिओ म्हणजे डाऊट सेशन जे आहे, शंका निरसन हे तुमचं जे तुम्हाला कळलं नाही, जे समजलं नाही, जे अवघड वाटलं, हे सर्व शंका निरसन यामध्ये केलं जाईल. आणि कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट असतं आपलं निश्चय बॅच, ही कितीला आहे? पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. आणि कुपन कोड वापरायचा आहे P O L I C. का वापरायचा? कारण याची आता फीज जी आहे ती कमी केली आहे, जी दोन हजार पाचशेची होती ती पाचशे नव्याण्णवला केलेली आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच जरूर घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय राज्यघटनेतील नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? कलम चौदा ते अठरा, कलम पंचवीस ते बत्तीस, कलम चौदा ते बत्तीस, कलम एकोणीस ते बावीस. तर कुठला आहे पर्याय योग्य? कलम चौदा ते अठरा. आता आपण पाहिलेलंच आहे, बरोबर की नाही? मगाचपासून आपण हेच दोन प्रश्न झाले त्यात आपण पाहिलेले आहेत. हा, आता कलम यामध्ये लक्षात ठेवा चौदा, सतरा आणि अठरा. कलम चौदा, सतरा आणि अठरा हे जे कलम आहेत की नाही, हे मूलभूत हक्क भारताचे नागरिक आणि परकीय नागरिकांनाही प्राप्त आहे. म्हणजे भारताचे नागरिक आणि परकीय, परकीय नागरिक, परकीय म्हणजे इतर देशातले, हा यांना सुद्धा. आता हे का बरं, तर अनटचेबिलिटी आहे, बरोबर आहे. टायटल काढून टाकलेलं आहे आणि समानतेचा, बरोबर आहे, हे पण लक्षात ठेवा. कलम पंधरा, सोळा, एकोणीस, तीस हे जे आहेत हे काय केवळ भारतीयांसाठी. काय बरं, पंधरा आहे, सोळा आहे, त्यानंतर एकोणीस जे सहा स्वातंत्र्य दिलेले आहेत, त्यानंतर एकोणतीस व तीस हे जे आहेत हे फक्त भारतीयांसाठी. काय बरं, फक्त भारतीय म्हणून याचा उपभोग घेऊ शकतील, हे लक्षात ठेवा. हा, चला पुढचा प्रश्न काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा म्हटलेला आहे? कलम बत्तीस है ना, पर्याय क्रमांक काय आहे, डी. आता अनुच्छेद एकवीस हा काय आहे, यामध्ये जीविताबद्दलचं वीस आणि एकवीस आहे, बरोबर की नाही. एकवीस हा कसे संबंधित आहे ते तुम्ही सांगायचं. एकवीस ए जर म्हटलं तर हा शिक्षणासंदर्भाचा आहे, शिक्षण, बरोबर आहे. आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ज्या वेळेला झाली होती दोन हजार दोन ला, त्यावेळेला सहा ते चौदा वयोगटातल्या मुलं आणि मुली या दोघांनाही शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिलेला आहे, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. तर हे शिक्षण हा एकवीस ए अंतर्गत येतो, हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीस यांना काय म्हटलेलं आहे, आत्मा म्हटलेला आहे, बरोबर की नाही. अच्छा, मार्गदर्शक तत्वे सांगा कशामध्ये येतात? मार्गदर्शक तत्वे हे काय येतं, तर भाग चार मध्ये येतात. किती? भाग चार, बरोबर की नाही. कलम छत्तीस ते एकावन्न आहे. काय बरं, कलम छत्तीस ते एकावन्न, बरोबर की नाही, या अंतर्गत येतं. आणि त्याचबरोबर काय आहे, आयर्लंडकडनं आपण घेतलेलं आहे. स्रोत काय आहे, स्रोत आयर्लंड, ओके, आयर्लंडकडनं आपण घेतलंय. आणि न्यायालयात जाता येत नाही याबद्दल जर उल्लंघन झालं, उल्लंघन झाले तर न्यायालयात जाता येत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, न्यायालयात जाता येत नाही. पुढचा प्रश्न, tikkar marathi ची आपली जी बॅच आहे दोन हजार पाचशेची बॅच पाचशे नव्याण्णव, तुम्हाला कुपन कोड वापरायचा P O L I C E, आणि ही घेतली तर तुम्हाला काय होईल, हा कुपन कोड वापरलात तर दोन हजार पाचशेची बॅच पाचशे नव्याण्णवला तुम्हाला उपलब्ध होईल. त्याचबरोबर दहा प्रश्नपत्रिका संच, ज्यामध्ये शंभर प्रश्न मराठी व्याकरण, शंभर प्रश्न बुद्धिमत्ता, शंभर प्रश्न अंकगणित, शंभर प्रश्न सामान्य ज्ञान याचं फक्त एकोणपन्नास रुपये मूल्याला ही तुम्हाला उपलब्ध होईल. ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे. भारतीय राज्यघटनेत अपराध्यांच्या दोषसिद्धतेबाबत संरक्षण अनुच्छेदामध्ये दिलेलं आहे. कशामध्ये दिलेलं आहे? अपराधाबाबतचं कलम वीस अंतर्गत. आलं का लक्षात? हा, आता यामध्ये नागरिक परकीय कंपन्या महामंडळ यांना काय केलंय? अत्याधुनिक शिक्षेपासून संरक्षण प्रदान केले प्रदान केलेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये काय आहे? तीन तरतुदी दिल्या आहेत. एक्स पोस्ट फॅक्टो, एक लक्षात ठेवा, एक्स पोस्ट फॅक्टो, त्यानंतर डबल काय बरं याच्यामध्ये जेपर्डी नसणे ही शिफा काय केलेली आहे, तरतूद केलेली आहे. आणि स्वतः विरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती, हा स्वतः विरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती, आलं का लक्षात? हा नसणे असे तरतूद तीन तरतुदी केलेले आहेत. एक एक्स पोस्ट फॅक्टो नसणे, डबल जेपर्डी नसणे आणि स्वतः विरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती नसणं. ओके, आता बघा कलम जे आहे कलम तीनशे एकोणसाठ यामध्ये काय केलं जातं तर ज्या वेळेला आणीबाणी होते त्यावेळेला वीस, हा आणीबाणी जी आहे आणि बाणी या वेळेला काय होतं वीस आणि एकवीस हे काय केले जात नाहीत, हे नागरिकांकडनं काढले जात नाहीत, हा निलंबित करू शकत नाही, निलंबित होत नाही, हे लक्षात ठेवा. काय होत नाही, निलंबित होत नाही. तर या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. ओके, तर या गोष्टी लक्षात ठेवल्यात तर आपण परीक्षेमध्ये उत्तर देऊ शकतो. भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीस स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही? संघ संघटनेचे स्वरूप, मुक्त संचाराचं, शिक्षणाचं, एकत्र जमण्याचं. कशाचं? शिक्षणाचं स्वातंत्र्य नसणं, कारण हे संपूर्ण काय आहे एकोणीस मध्ये हक्क दिलेले आहेत. ओके, एकूण सहा आहेत, बरोबर की नाही? <clears throat> आणि सहा मूलभूत हक्क आहेत, त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे संपत्तीचं काय होता, सातवा होता तो. संपत्तीचा काढून चव्वेचाळीसावी घटना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काय करण्यात आली, कायद्याचं करण्यात आलं आणि संपत्तीचा अधिकार हा कायदेशीर करून काय करण्यात आला, तो तीनशे ए मध्ये टाकण्यात आला. ओके, तर हे यामध्ये शिक्षणाचं नाही, मुक्त संचार आहे, संघटनेचं स्वरूप आहे, एकत्र जमण्याचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही काम कोणत्याही राज्यामध्ये जाऊ शकता, तिथे राहू शकता, कायमस्वरूपी अधिवास करू शकता. हे सगळे स्वातंत्र्य एकोणीस मध्ये दिलेले आहेत. ओके, तर आपले आजचे असे प्रश्न होते. आपली टेलिग्राम लिंक जॉईन करायची, आपला ऍप डाउनलोड करून घ्यायचा नवीन असाल तर, आणि नवीन असाल तर काय करायचं, हे सबस्क्राईब करायचं आहे. आलं का लक्षात? काय करायचं, सबस्क्राईब करून घ्यायचं, त्यानंतर आपली लिंक शेअर करायची आणि जर आवडलं तर नक्कीच लाईक करायचं. ठीक आहे, शेअर मात्र जरूर करा आणि आवडलं तरच लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आज मी आता इथे थांबतो, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपली भेट होईल. जय हिंद.